की जर तुमच्या मनामध्ये भाव असेल तरच तो त्या देवाची प्राप्ती तुम्हाला होईल. परंतु हा देव रात्रंदिवस कुठे असतो बरं? संत चरणी लोळे सर्व काळ. तुम्ही म्हणाल तिकडे कुठे लोळण घेतो तो संतांच्या चरणावरती, त्याची प्राप्ती तर आम्हाला करून घ्यायची आहे. परंतु सांगू का, भाव तोची देव, खरा देव हा भावातच दडलेला आहे. आणि म्हणून मनी नाही भाव आणि देवा मला भाव, असं आपण म्हणतो ना, मनामध्ये भावच नाही आणि देव पावत नाही, कसं काय पावणार बरं तो? आधी मनामध्ये भाव, अंतःकरण शुद्ध असायला हवं, नाही का? कोणताही मळ तो मनामध्ये घेऊन न जाता जर शुद्ध अंतःकरणाने तुम्ही जर भगवंतापाशी गेले तर नक्कीच भगवंताची प्राप्ती शक्य आहे. विठ्ठल विठ्ठल. भावे विना देव न कळे की संदेह, गुरुविना अनुभव कैसा कळे, भावबळे आकळे एरविना कळे, करतळे आवळे कैसा हरी. अगदी हरिपाठात सुंदर वर्णन केले माऊली ज्ञानोबरायांनी, नाही का? हा जो भाव आहे ना, भाव ज्याचे गाठी, भाव ज्याचे गाठी, त्यासी लाभ उठा उठी, त्यासी लाभ उठा उठी. भाव ज्याचे गाठी त्यासी लाभ उठाउठी. बघा, तुमच्या मनामध्ये भाव असेल तर नक्कीच त्याचा लाभ होऊ शकतो तुम्हाला. किंवा भावेन देवम कलया नरेंद्रम धने.